आता ही मंत्री झाला तरी जॅकेट कधी घातले का? घातले का? मंत्री झाल्यावर पण काय, मंत्री झाल्यावर काय शिंग बिंग येतात का काय? नाही. तुम्ही आमच्याकडे देवगिरीला येणार, मुंबईला येणार, माझ्याकडनं कामं करून घेणार आणि इथं मात्र काय लावणार? ते वाक्य जर गेलं की ब्रेकिंग न्यूज सुरू होईल. अजित पवारांनी घोड्याचं नाव घेतलं, घोड्याचं नाव घेतलं. घोडा म्हणजे चालणारा घोडा, असं हे सगळं. परंतु राज्यमंत्रीपद देत असताना आमच्या मामाला त्याच्यामध्ये कोणती कोणती खाती दिली? सार्वजनिक बांधकाम, रस्ते सगळे पठ्ठ्याकडे, वर त्यांच्या अशोकराव चव्हाण आहेत, पण राज्यमंत्री ते कोणी राज्यमंत्र्यांनी मंत्र्याला सांगितलं, अहो यो का तुम्ही सगळ्यांना देताय, अख्ख्या Maharashtra चं तुम्ही बघा, पण माझ्या जिल्ह्याचं मला बघू द्या आणि माझ्या तालुक्याचं तर मला बघितलंच पाहिजे. की झाला अशोकराव होयच म्हणणार. त्याच्यामध्ये मृदू आहे, जलसंधारण आहे. जलसंधारणाला कालच त्यांना विचारा, काही हजार कोटी रुपयाचा 3 वर्षाचा कार्यक्रम आपण राज्यामध्ये दिलेला आहे का कालच्याच कॅबिनेटला, अजून मिनिट्स कन्फर्म व्हायचे. त्याच्यामध्ये वने फॉरेस्टच्या सारख्या तक्रारी यायच्या, दादा रस्ता अडवलाय, दादा पाईपलाईन जाऊन देत नाही, दादा असं झालं आणि दादा तसं झालं. म्हटलं त्यापेक्षा वन खातं त्यांच्याकडे देऊन टाकू. त्याच्यामुळे वन खातंही साहेबांनी देऊन टाकलं. दुग्ध विकास, आपला विकास झालेला आहे, सोनईमुळे झालाय, नेचरमुळे झालाय. आपला तर दूध संघ कवाच बंद पडला. काय नाव रे त्याचं? दूध गंगा, वेद गंगा, गंगा तिकडं आणि ह्यांची गंगा तिकडं. काय रे? सभेच्या निमित्तानं आल्यावर स्टेजवर पण असं बारीक मागं सगळीकडे बघितलं. ते बघितल्यावर एक लक्षात आलं, आमचा मामा 3100 मतांनी आला. जर ही सगळी बरोबर असते ना, समोरच्याचं डिपॉझिटच गेलं असतं. खरं आहे का खोटं आहे? पण आता काय करता, काही काहींना वाटलं की आता भाजपच येणार, त्याच्यामुळं अरे थांब रे थांब, एकच मामा आहे म्हणूनच आणलाय निवडून, जरा गपच, जरा मामीचं पण नाव घे, मामी नाराज होती. आता ही मंत्री झाला तरी जॅकेट कधी घातले का? घातले का? मंत्री व्हायच्या आधी असाच होता, मी पण असाच होतो. मंत्री झाल्यावर पण काय, मंत्री झाल्यावर काय शिंग बिंग येतात का काय? नाही. आपण माणसातले कोणीतरी एक मुख्यमंत्री होतं, उपमुख्यमंत्री होतं, मंत्री राज्यमंत्री होतात. तुम्ही सगळेजण तुमची कामं, आम्ही जमिनीवर पाय ठेवून लोकांचे प्रश्न सोडवायचे असतात. आम्ही अक्षरशः सकाळी 7 वाजल्यापासून सुरुवात आम्ही करतो. दिवस उजाडलेलाही नसतो तरी कामाला आम्ही सुरुवात करतो. का?
की मिळालेल्या संधीचा उपयोग ह्या सगळ्या समाजाला झाला पाहिजे. ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही चांगलं काम केलं त्याबद्दल तुमचं अभिनंदन. बऱ्याचदा पेपरला आपले म्हणायचे आपलीच आली आणि ते म्हणायचे त्यांचीच आली. आता जे त्यांचं आहे ते त्यांचं आहे, जे आपलं आहे ते आपलं आहे. आता सरपंच झाल्यावर कळेल नक्की कुणाचे किती सरपंच, कुणाचे किती सरपंच. ते तर काही झाकून राहणार नाही. सरपंच झाल्यानंतर असे उभेच करू तुमच्या समोर, ही भरणेवाडीचा सरपंच, ही सणसरचा सरपंच. सणसरला तर वाटप करून टाकलं, 20 महिने 20 महिने 20 महिने, 20 त्रिक 60, सगळं व्यवस्थित. फक्त भिगवण एक आपल्याकडनं गेलं, अशा काही गेल्या, परंतु काही न येणाऱ्या पण आल्या. पण काही काही ठिकाणी गंमत पण झाली, निमगाव पण आली. पण काही काही ठिकाणी आमच्या वालचंद नगरमध्ये साहेबाच्याच उजव्या बाजूला डाव्या बाजूला बसणाऱ्यांनीच उलट काम केलं. आता काय करावं, हे कसं काय चालतं, हे बरोबर नाही ना. त्याच्यामुळे एक दोन जरी वॉर्ड गेले तर ग्रामपंचायत जाते. तुम्ही आमच्याकडे देवगिरीला येणार, मुंबईला येणार, माझ्याकडनं कामं करून घेणार आणि इथं मात्र काय लावणार? ते वाक्य जर गेलं की ब्रेकिंग न्यूज सुरू होईल. अजित पवारांनी घोड्याचं नाव घेतलं, घोड्याचं नाव घेतलं, घोडा म्हणजे चालणारा घोडा, असं आहे सगळं. हा बस, तुझी ग्रामपंचायत आली का रे? आली आली, अभिनंदन तुझा, मनापासून अभिनंदन. मला अनुभव Maharashtra त असा आहे की जी ओरडतो ना बेंबीच्या देठापासून, नक्की समजावं त्याची ग्रामपंचायत पडली पडली. पण ह्याचं उलट आहे मानव. तर मित्रांनो, स्वतःची ग्रामपंचायती बरोबर ठेवा, मी सगळ्यांना सांगतो. आता आमच्या एका आमदाराची, अशोक पवाराची भावकीचीच नाही आली, ती इतका खाली मान घालतो राव दादा काहीतरी चुकलंच माझं. बाकीच्या नको ते म्हणजे नको त्या नाही, त्या चांगल्याच आहेत, पण त्या न येणाऱ्या आल्या आणि जी हक्काची होती ती मात्र गेली. असं कधीतरी होतं. कोण भाई असं काय करा? अरे भैया साहेबाला सांगून काय उपयोग आहे? भैया साहेबाच्या हातात काय आहे? सगळं दशरथ दादाच्या हातात आहे. तू नको त्यांची नावं घेतो राव, तू मुद्द्याचं नाव सोडतोय. दशरथ दादाला पटलं की ते करणार, फक्त पटलं पाहिजे, हे लक्षात ठेवा. बर बर बर, लयच लावून धरले रे. होय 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 होय. फक्त 3,000 नाही आणायचं, 30,000 आणायचं. आम्ही कशी बाहेरच्यांचे डिपॉझिटच घालवतो, याला बारामती साधे नाही आहेत. दादा तुम्ही नाही आला तरी चालेल, बघतो एकेकाकडे, सगळ्याकडे बघूनच घेतात राव. तेव्हा मलाही कळत नाही, माझी आता साठी झाली तरी मी बरोबर काम करतोय, खासदार नव्हतो एवढं काम करतोय. कारण पाणी गेलं.
Pack pack बघ. Thank you. हो का, तुम्ही आता पाणी पिताना बघितलं मला, एका झटक्यात बाटली रिचवली का नाही? आपण बाटली तोंडाला लावली सगळी मोकळीच करून खाली काढतो. पाण्याची पाण्याची लोकांना दिसत नाही. बिबट्या येतो, त्याला अजून पकडला नाही, बिबट्याला सांगतो याला पहिला पकड, पण त्याचं खरं आहे, बिबट्या येतो. बिबट्याच्याही बद्दल माझ्याकडे कालच राहुल पाटील आले होते, ते म्हणले मामांचा निरोप आहे की आम्हाला वन विभागाला पण आपण पोलिसांना 6.5 कोटी रुपयाच्या गाड्या एकट्या पुणे जिल्ह्यामध्ये पिंपरी चिंचवड पुण्याला दिल्या. पुणे शहर 2 कोटी, पिंपरी चिंचवड 2 कोटी, पुणे ग्रामीण 2 कोटी आणि मला वाटतं 50 लाख का 60 लाख ह्या सगळ्या लोकांना, हे सिक्युरिटीचे लोक त्यांना अशा पद्धतीनं 6.5. आणि दत्ता, तुमचा निरोप मला काल मिळाला, मी त्याच्यामध्ये 4 का 6 गाड्या द्यायला कालच कलेक्टरला सांगितलेलं आहे. त्याच्यात विशेष बाब म्हणून नियोजन खात्याचा मंत्री म्हणून मी केलेलं आहे. हे बिबट्याचं संकट आहे. बिबट्या वाढतायत, वाघ पण वाढतायत आणि बिबट्याही वाढतायत. त्याच्यामध्ये ऊसामध्ये जर मादीनं त्या ठिकाणी पिल्लं काढली तर तिला आरामात 5-6 महिने तिथं आडोसा मिळतोय, कारण बांधणी झाल्यावर आपण तर कधी ऊसात आत शिरतच नाही, बाहेरनच कट बघतो भरलाय का, चला पुढं. ही आपली परंपरा आहे, वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. त्याच्यावर त्याला तर कोणी काही धक्का लावू शकत नाही. त्याच्यावर बिबट्या यांना आत एकदम सुरक्षित आहे. मला परवा पण कळलं, दौंड तालुक्यामध्ये एका ठिकाणी असे 4 बिबटे चालले होते. एवढी परिस्थिती गंभीर आहे. त्यांना मारण्याच्या करमाळ्याला का कधी आत्ता बिबट्या मारला, हा करमाळाच, हा अरे वांगी ठीक आहे ना, वांगी दोडकं बटाटा काय असेल ते असेल, त्याच्यामध्ये वांगीला मारला आणि त्या प्रकारे तिथले बंदोबस्त केला. आता पण आमचं सगळ्यांचं बारकाईनं ह्याच्यामध्ये लक्ष आहे, तुम्ही काळजी करू नका. फक्त तुम्हाला कुठं काही जाणवलं, चाहूल लागली की लगेच आम्हाला वन विभागाला मामांना सांगण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी केलं पाहिजे. काय काय लोकांच्या जरा अंगात आलं, कुठलं कुठलं काहीतरी त्यांना वाटलं की आता चला इकडे चला इकडे चला, तिकडेच फापालली. पण यांचा पायगुणच असा तिकडे गेली आणि त्यांची सत्ताच गेली, पण आमची सत्ता आली.
आता असली जित्राब नकोच आपल्याला. ह्यांनी घेतलं तरी आपण नाहीच म्हणायचं. ह्यांनी ठरवलं ना प्रदीपने मामाने घ्यायचं कुणाला, त्यांना म्हणायचं दादाला विचारा, दादा होय म्हणला तरच. हा, मी नाहीच म्हणतो, तुम्ही काळजीच करू नका. फक्त तुम्ही मला कुस्ती करायला लावा आणि कपडे सांभाळू नका, तुम्ही पण माझे आहे, नाहीतर कुस्ती करू हम कपडे सांभाळते, तसलं नाही झालं पाहिजे. आता आपल्याला नवी टीम तयार करायची. मला पण 30 वर्ष राजकारणाला झाली, त्यावेळेस आम्ही तरुण असताना ती टीम होती. आता आपण तुमच्यातली टीम तयार करू, काय काळजी करू नका. फक्त निर्व्यसनी राहा, चांगली कामं करा, ह्या बोटाचा थुका त्या बोटाला लावू नका, टोप्या फिरू नका, दिलेला शब्द पाळा आणि शब्दाचे पक्के राहा. हा, पवार साहेबांशी एक निष्ठेने राहा. आपण खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या सगळ्या कामाचा विकास त्या ठिकाणी करू, ही खात्री मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना ह्या निमित्तानं देतो. खूप गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, परंतु मला पुढं कर्जत तालुक्यामध्ये जायचंय. कर्जत तालुक्यामध्ये देखील रोहितला निवडून दिलंय. काय कामं चाललीत बघा, प्रचंड कामं चाललेली. राष्ट्रवादीला निवडून दिल्यावर काय होतं तर बारामती तालुका, इंदापूर तालुका आणि कर्जत तालुका, माढा तालुका इकडे जाऊन बघावं, आणि काय होत नाही ते दौंड तालुक्याला जाऊन बघावं. तर मित्रांनो, हो कसलं बेणं, ऊसाचं बेणं का दुसरं बेणं? होय होय, मी सांगितलं ना, त्याच्यामध्ये वनथडच रक्कम भरा, ते बाकीचं सगळं माफ करतोय मी. कुठल्या कुठल्या भागातलं? हा, निमसाखर सांगतो मी, अधिकाऱ्यांना सांगतो, पण पैसे भरायचे तर. होय बाबा, नोटीस पिरियड देतोय, मास लाव, मास लाव, नोटीस पिरियड देतो. ह्याला चीफ इंजिनियर सांगलं, मी सांगितलं म्हणून. तर ह्या पद्धतीनं तुम्ही त्या ठिकाणी कामं करा. मामा, तुम्ही आता इंदापूरला कधी वेळ दिलाय असा? म्हणजे मी जसं रविवारी बारामतीमध्ये असतो किंवा वेळ देतो तसं. अरे 24 तास नाही, मग मंत्र्याला काय तुझा काका काम करणार का? 24 तास ही मंत्री आहे राव, त्याला आता एक हात 2 दिवस इंदापूरमध्ये, बाकीचं तिकडं. सोलापूरचा पालकमंत्री, ते सांगायचं राहिलंच, सोलापूरचे पालकमंत्री आहे.
त्याच्यामुळे सगळे बबन दादा, यशवंत माने, पालकमंत्री हे आम्हाला मंजूर करा ना, मंजूर करा ना, असं सगळे सांगत असतात. मग पालकमंत्री म्हणतात बर बर, बघतो बघतो, करतो करतो, काळजी करू नका, काळजी करू नका. तर पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री कसा करतो तसाही सोलापूरला करतो. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु खूप दिवसांनी ह्या नात्यानिमित्तानं मला बोलायची संधी पाहिजे होती आणि ती आमच्या रमेशप्पा थोरातांनी, प्रदीप गारटकरांनी, मामांनी, तुम्ही सगळ्यांनी उपलब्ध करून दिली. मी जे बोलतो ते करतो ही Maharashtra ला माझी ओळख आहे, हे आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यामुळं आपण एवढी चांगल्या प्रकारची कामं करून दाखवू की लोक बाकीच्यांना विसरून जातील अशा पद्धतीची कामं आपण इंदापूर तालुक्याच्या परिसरामध्ये करून दाखवू. आणि आपलं आपलं स्वतःचं समाधान आणि लोकांनाही विश्वास वाटला पाहिजे की खरंच काम करावं तर ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने करावं.